मुलांच्या डब्यासाठी आज आपण मऊ लुसलुशीत अशी आंबोळी बनवणार आहोत. हे पहा, अगदी छान बनते, पटकन जाळीदार आंबोळी, तेही पोह्यापासून. चला तर पाहूया. अर्धी वाटी मी रवा घेतला आहे आणि एक वाटी पोहे. पोहे आपले नेहमीचेच कांदा पोह्यासाठी जे वापरतो तेच, आणि एक वाटी पाणी टाकून घ्या. पाणी खूप जास्त नका टाकू. अर्धी वाटी दही किंवा 2 ते 3 चमचे दही टाकलं तरी चालेल. आता घट्टसरच मिश्रण आपल्याला काढायचं आहे, कारण आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे आत्ता खूप जास्त पाणी नका टाकू. आता आपण बीटाचा किस घेतला आहे, बीट किसून घेतलं आहे, कच्चंच बीट आहे, तर थोडंसं पाणी अजून टाका, म्हणजे जसं आपल्याला आंबोळ्यासाठी पीठ लागतं त्याप्रमाणे पीठ तयार होईल. एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आणि आता परत जे पांढरं पीठ आपलं राहिलं आहे ते मी पालक स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्यात राहिलेलं पीठ आपण टाकून घेऊ. मुलांना रंगीबेरंगी कलरफुल नाश्ता खूप आवडतो आणि पौष्टिकही आहे. आपण कुठलेही आर्टिफिशियल कलर वापरलेले नाही आहेत बाहेरचे, त्याच्यामुळे हे खायला हेल्दी आहे आणि आपण पोह्यापासून बनवलं आहे. हे पहा, मस्त रंग आला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण चवीनुसार मीठ टाकू आणि एक पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पातळ नाही करायचं आहे, म्हणून मी छोटी वाटी घेतली आहे. हे पहा, एक साईड असं फिरवून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करणार आहोत. आणि आता दोन्हीही बॅटर छान मिक्स करून घ्यायचे आणि तव्यावर तवा गरम करून आता आपण या प्रकारे छोटे छोटे उत्तप्पे आंबोळी टाकून घेऊ. जर तुम्ही एकावर एक जरी सोडलात तरीही छान दिसेल, म्हणजे सेपरेट एक ग्रीन एक पिंक असं न करता जर तुम्ही याच्यावर छोटे छोटे सोडत गेलेत, जसं आपण केक बनवतो मार्बल केक, तेही खूप छान दिसेल आणि मुलांना तेही खूप आवडेल. हे पहा, दोन्ही साईडनी आपण छान भाजून घेतले, जाळीदार मऊसूद अशी आंबोळी तयार झालेली आहे. आता आपण जे बीटरूटचं बॅटर तयार करून घेतलं होतं त्याची तयार करून घेऊया. हे पहा, मस्त असा रंग आला आहे आणि आपलं बॅटरही छान झालं आहे. ह्याला मधून छान जाळी पडती आहे. आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर नाही केला आहे. तुम्हाला हवं असेल तूप किंवा तेल लावू शकता, पण नॉनस्टिकी तवा आहे त्याच्यामुळं त्याला फारशी गरज नाही आहे. तुम्ही नॉर्मल तव्यावर करत असाल तर आधी तेल लावून घ्या, पण हे कुठल्याही तव्याला चिटकणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.